खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे.
मी अक्षय सुभाष लोंढे. तर मी पुणेरी पॅटर्नमध्ये डेटा ॲनालिस्टचा क्लास करून I टीमध्ये जॉब मिळवला आहे. तर मी पुणेरी पॅटर्नचे आभार मानतो. धन्यवाद. Thank you Puneri Pattern and Puneri Pattern team.
So आपले स्टुडंट आहेत अक्षय लोंढे. आज यांचं प्लेसमेंट झालेलं आहे एक्स डी बी एस कंपनीमध्ये, खराडी I T पार्कमध्ये आणि त्यांनी आपल्याकडे डेटा अनालिस्टचा क्लास केला होता. सो अक्षय, आज कसं वाटतंय?
आज माझ्यासाठी हा खूप आनंदाचा दिवस आहे, कारण की आज तुमच्या गायड गायडन्समुळे मी माझं I टीमध्ये career सुरू करू शकलो. खरंच पुणेरी पॅटर्नमुळे माझे स्वप्न हे पूर्ण झाले. माझी इच्छा होती की I टीमध्ये खरंच काम करायचं, पण परिपूर्णरित्या गायडन्स नसल्यामुळे व खेड्यागावात शिक्षण झाल्यामुळे मला मार्गदर्शन करणारे कोणीच नव्हते. त्यामुळे मी पुण्याला दोन हजार पंचवीस जानेवारीमध्ये जॉब सर्चिंगसाठी आलो होतो. असेच मी इंस्टाग्रामला सोशल मीडियावरती puneri pattern प्रीमियम इन्स्टिट्यूटची डेटा ॲनालिस्टची क्लासेसची ॲड बघितली होती. त्याच्यावरून मी अप्लाय करून पुणेरी पॅटर्नमध्ये ॲडमिशन घेऊन मी सहा महिन्याचा कोर्स परिपूर्णरित्या पूर्ण करून व सारिका मॅम यांच्याशी परिपूर्ण परिपूर्णपणे यांचे गायडन्स घेऊन, त्यांच्या ट्रेनरशी संवाद साधून, त्यांचे गायडन्स घेऊन, दररोज क्लासेस करून, इंग इंग्लिश कम्युनिकेशन्स इंग्लिश कम्युनिकेशनचे क्लासेस करून, अभ्यास करून, कोडिंगची प्रॅक्टिस करून मी आज या पोस्टवरती पोचलेलो आहे.
खूप चांगलं वाटतंय अक्षय. मला सांगा, तुम्ही प्रॉपर कुठले आहात किंवा तुमचं शिक्षण म्हणा किंवा कॉलेज कुठलं होतं?
मी प्रॉपर अकलूजचा आहे.
अच्छा.
माझं एज्युकेशन कम्प्युटर सायन्स आहे, बी बी सी एस आणि master degree in computer science आहे.
अच्छा, चालेल. तर आता मला सांगा की मार्केटमध्ये बरेच क्लासेस आहेत, म्हणजे जसं की puneri pattern आहे किंवा बाकी पण बरेच क्लासेस आहेत, तर मग तुम्ही पुणेरी पॅटर्नच का जॉईन केलं किंवा तुम्हाला काय बेस्ट पार्ट वाटला?
अच्छा. कारण puneri pattern हे आपुलकीचे हात देणारे इन्स्टिट्यूट आहे म्हणून.
<laughs> तर आता मला विचारायला आवडेल की जसं की मेन आहे प्लेसमेंट, राईट? तर आता क्लासेस सगळीकडेच मिळतात, टीचिंग पण होतं, प्लेसमेंटचा सगळ्यात बेस्ट पार्ट तुम्हाला काय वाटला?
तुमचं गायडन्स.
<laughs> ओके, चालेल. आणि मला हे सांगा की आता जे बरेच विद्यार्थी आहेत ती आपल्याला बघतात आहेत आज आणि त्यांच्याकडे जॉब नाहीये, म्हणजे सुरुवातच नाही झालेली त्यांची, तर त्यांना तुम्ही आज काय संदेश द्याल?
तर तुम्हाला I टीची career ची सुरुवात करायची असेल तर तुम्ही हमखास पुणेरी पॅटर्नमध्ये डोळे झाकून ॲडमिशन घ्या. तुमचे तुमचे स्वप्न व तुमच्या वडिलांचे स्वप्न, सॉरी आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करा व पुणेरी पॅटर्नमध्ये ॲडमिशन घ्या.
<laughs> चालेल. तर मला सांगा, आता खरंच I T मध्ये यायचं असेल तर इंग्लिश इम्पॉर्टंट आहे?
हां, मी आज interview ला गेलो तर माझे इंग्लिश पण कम्युनिकेशन फ्लुएंट नव्हते. मला एच आरने सांगितले की तुम्ही अजून इंग्लिशवरती फोकस करा, तरी पण मी इंग्लिश बोलण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे I टीमध्ये येण्यासाठी इंग्लिशला खूप डिमांड आहे, कारण जरी तुमच्याकडे कोडिंग कोडिंग स्किल असले तरी इंग्लिशला खूप प्रायोरिटी आहे, कारण की इंग्लिशशिवाय कुठेही तुम्हाला आय टीमध्ये घेणार नाहीत, कारण की इंग्लिश ही इंटरनॅशनल लँग्वेज असल्यामुळे इंग्लिश शिकणे हे तुम्हाला अतिशय महत्त्वाचे आहे.
बरोबर. आणि आता ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळा असं होतं की प्रोनाऊन्सिएशन असेल किंवा जे आपलं ग्रामर असेल तर याच्यामध्ये खूप मुलं चुकतात आणि ते तिथेच घाबरून घरी बसतात. अशा विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल की ते सगळं चालतं का, म्हणजे काय केलं पाहिजे अशा विद्यार्थ्यांनी?
असं नाही चालत. आपल्याला ॲक्सेंट आणि इंग्लिशचे प्रोनाऊन्से प्रोनाऊन्सिएशन पुरे परिपूर्ण जमले पाहिजे, त्याशिवाय तुम्ही इंग्लिश बोलू शकत नाही आणि प्रॅक्टिससुद्धा खूप महत्त्वाची आहे इंग्लिश सुधारण्याची.
ओके, चालेल. आणि आता प्लेसमेंट जर्नीबद्दल मी तुमच्याशी बोलेल की जसं आता प्लेसमेंट टीममध्ये पण बरेच लोक आहे, आमची पूर्ण टीम आहे, या सगळ्यांमध्ये तुम्हाला सगळ्यात बेस्ट कोण वाटला?
तुम्ही
<laughs> ओके, माझं कामच आहे सगळ्या मुलांना मोटिवेट करणं, पण सगळ्यात महत्त्वाचा पार्ट तिथे येतो ना की जिथे मेंटल सपोर्टची गरज असते. प्रत्येकाला वेळेवर जॉब मिळत नाही, प्रत्येकाची एक वेगळी जर्नी आहे, पण जर वेळेवर नाही मिळाला तर आपल्याला मेंटली खूप त्रास होतो आणि आपण बोलू पण शकत नाही, बरोबर?
ठीक आहे.
अशा केसमध्ये तुम्ही स्वतःला कसं हँडल केलं?
एक मेंटॉर म्हणून तुमचा आदर्श पुढे ठेवला आणि स्वतःला पुश करत गेलो की काहीतरी करून दाखवायचं आहे आपल्या स्वतःच्या हिमतीवर, म्हणून मी आज इथे या पोस्टवरती आहे.
खूप चांगली गोष्ट आहे अक्षय. आणि मला हे विचारायला आवडेल की आता समजा इंग्लिश कम्युनिकेशन हा तर interview चा एक पार्ट झाला, पण त्यानंतर बाकी बऱ्याच गोष्टी विचारल्या जातात, एच आर राऊंड असेल किंवा मग हे तुम्हाला कसं माहिती पडलं, कसं आन्सर द्यायला पाहिजे?
ते तुम्ही क्लास घेत होता त्याच्यानुसार तुम्ही जनरल नॉलेजचे, ॲक्टिव्हिटी डेव्हलपमेंटचे, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे क्लास घेत होता, परत इंग्लिश ग्रामर कम्युनिकेशनचे क्लास घेत होता, ते खूप आम्हाला फायद्याचे ठरले.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. आणि I think तुम्ही जॉईन पण करत होतात वेळेवर.
हां
गुड, खूप चांगली गोष्ट आहे. तर आता याच्यामध्ये बऱ्यापैकी ना आपण प्रॅक्टिस करून घेतो, बरोबर?
हां
खूप मुलं इरिटेट पण होतात, पुन्हा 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 प्रॅक्टिस. तुम्हाला खरंच काय फायदा झाला प्रॅक्टिसचा ते सांगा सगळ्यांना.
हां प्रत्येक स्टुडंटच्या मनामध्ये भीती असते की जेव्हा आपला interview चा राऊंड असतो तेव्हा याच्या पुढे आपण कसे बोलू, आपले शब्द व्यक्त होतील का नाही. पण जसे तुम्ही स्वतःच्या हिमतीवरती विश्वास ठेवून जशी जशी प्रॅक्टिस करत राहाल तसं तसा तुमचा आत्मविश्वास वाढत जाईल आणि तुम्ही एकदा का प्रॅक्टिस करत जाल तुम्हाला सहजपणे ती गोष्ट प्राप्त होईल.
खूप चांगली गोष्ट आहे. चालेल. आणि मला अजून हे पण विचारायचं आहे अक्षय तुम्हाला की बऱ्यापैकी क्लासेस करताना म्हणजे असं होतं की जॉब मिळत नाही, बऱ्याच मुलांना मिळत नाही, क्लास करून पण मिळत नाही. तर तुम्हाला काय वाटतं की त्यांनी काय केलं पाहिजे? म्हणजे तुम्हाला यूट्यूबवरून शिकायला जास्त प्रेफरन्स दिला गेला पाहिजे का फिजिकल क्लासेस जॉईन केले पाहिजे? यातलं अंतर तुम्ही आज बेस्ट वेने सांगू शकता.
यूट्यूबवरून तुम्ही खूप काही शिकू शकता, पण जसे तुम्ही फिजिकली क्लासेस लावता, जसं की आपले puneri pattern institute खूप छान आहे, तर तुम्हाला परिपूर्ण गायडन्स मिळतो व झिरो ते बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत शिकायला भेटते व प्रॉपर गायडन्स आणि प्रॉपर नॉलेज, त्यामुळे तुम्ही I टीमध्ये आपले career साधू शकता.
हम्म. ओके, खूप चांगली गोष्ट आहे. आणि जाता जाता बाकी विद्यार्थ्यांना तुम्ही काय संदेश द्याल? कारण की क्लास जॉईन करून बऱ्याच टाइम नंतर आपल्याला जॉब मिळाला आज, ठीक आहे.
हां,
तर मग या केसमध्ये बाकी विद्यार्थी पण बरेच सारे असे आहेत की ते दिवाळीनंतर आलेच नाहीत क्लासेसला अजूनही, तर ते अजूनही दिवाळीच खात बसलेत घरी. अशा सगळ्या विद्यार्थ्यांना तुमचा आज काय संदेश असेल? कारण आपली एक प्लेसमेंट दिवाळी धनत्रयोदशी दिवशी झालती, दिवाळीच्या दिवशी, आणि आज दुसरी प्लेसमेंट दिवाळी संपायच्या <laughs> दिवशी झाली. म्हणजे आपले असे काही विद्यार्थी आहेत की जे खूप ऍक्टिव्ह आहेत, की त्यांना दिवाळीशी काही फरक पडत नाही, तेच आज ह्या साईडला बसलेत. सो असे खूप सारे विद्यार्थी जे आज आले नाहीत, अजून दिवाळी त्यांचे संपलेली नाही, अशा विद्यार्थ्यांना तुमचा काय संदेश असेल?
लवकर क्लासमध्ये या आणि स्टडी चालू करा आणि लवकर प्लेसमेंट घ्या, एवढंच, बाकी काही नाही.
आणि या सगळ्या जर्नीमध्ये जसा तुमचा फ्रेंड आहे व्यंकटेश, बरोबर, मग चांगला मित्र असणं किती गरजेचं आहे?
हां, व्यंकटेशने मला खूप मदत केली. मला कोडिंगसाठी, परत ॲडव्हान्समध्ये ए I, machine learning, परत कॉम्प्युटर सायन्स, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग याचे खूप ज्ञान दिले मला त्याने. खरंच मित्र त्याच्यासारखा असावा.
बरोबर. म्हणजे जसं मी सेशन्समध्ये सांगते, मित्र असावा भगवान कृष्णासारखा, पण I T मध्ये मित्र असावा एकदम हुशार, कारण तो आपल्याला नेहमी कामाला येतो आणि पॉझिटिव्ह पण. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की डिस्ट्रक्टिव्ह माइंडसेट आपल्याला नेहमी डिस्ट्रक्शनच्या दिशेने नेतो, पण कन्स्ट्रक्टिव्ह माइंडसेट हा नेहमी आपल्याला सक्सेसच्या दिशेने नेतो. त्याच आपल्या समोर एक बेस्ट एक्झाम्पल आहे. चालेल. सो अक्षय, तुम्हाला आता puneri pattern भरपूर लोक भेटतात, जसं की एज्युकेशन काउन्सिलर आहेत, माझे सेशन असतात, पर सपोर्टची टीम आहे, ट्रेनर आहेत आमचे, बरेच लोक काम करतात. या सगळ्यांमध्ये तुम्हाला सगळ्यात बेस्ट टीम कोणती वाटली?
प्रियंका मॅम
अच्छा, तुमचे ट्रेनर.
खूप भारी शिकवले, प्रत्येक डाऊट क्लिअर केला व प्रॉपर गायडन्स केले.
ओके. आणि जसं माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही आधी पण क्लास केला होता आणि तरीही तुम्ही puneri pattern जॉईन केलं, तर मग जर तुम्हाला जर आधी निगेटिव्ह अनुभव भेटलाय तरी सुद्धा तुम्ही पुणेरी पॅटर्नला प्रिफरन्स दिला, मग तुम्हाला असं वाटलंच असेल ना शंभर वेळा की अरे माझ्यासोबत चुकीचं घडलंय, मग मी पुन्हा क्लास का करू? म्हणजे ह्या केसमध्ये तुम्ही काय विचार करून केलं जॉईन?
कारण की मला वाटत होती की पुणेरी पॅटर्नमध्ये काहीतरी आहे, काहीतरी खास बाब आहे की प्रॉपर मुलांना पैलूसारखे घडवतात. कारण की पुणेरी पॅटर्नमधून हजारो मुलं प्लेसमेंट झालेले आहेत, ते तुमच्या गायडन्समुळे, म्हणून मी पुणेरी पॅटर्नमध्ये ॲडमिशन घेतलं.
खूप चांगली गोष्ट आहे. तर आता अक्षय, सात आठ महिन्याच्या जर्नीमध्ये असं खूप वेळा झालं की खूप स्ट्रेस वाटला गोष्टींचा किंवा असं वाटलं की आता जाऊ द्या, गिव्हअप करू. बरेच मुलं क्लास करतात, पुन्हा फिरकतही नाही क्लासेसकडं, तरी पण तुम्ही एकदम कन्सिस्टंटली फॉलोअप घेतला, बरोबर? interview चा कॉल मिळवला, त्यानंतर interview ला गेलात, आज सकाळी I think दुपारी interview ला गेलात, सकाळी क्लासला आलात आणि अजूनही आपण आता संध्याकाळचे जवळपास आठ वाजून गेलेले आहेत आणि एवढं पेशन्स आले कुठून, काय रिझन आहे?
जर आयुष्यामध्ये संयम नसेल तर तुम्ही कोणत्याही गोष्टी प्राप्त करू शकत नाही. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले आहे की फळाची प्राप्ती कर्म करताना करू नये, फळ हे निश्चित मिळतं.
खूप छान वाटतं हा संदेश ऐकून, कारण की जे रामायण महाभारतामध्ये जे शिकवलंय आणि त्याचं रिफ्लेक्शन जर आता ह्या जनरेशनमध्ये दिसतंय तर हे खूप कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. सो अक्षय, तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आमच्यासोबत अक्षयचे वडील सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत आता. अक्षय, असं खूप वेळा होतं की आपल्या बॅचमधले मुलं किंवा मागचे मुलं प्लेस होऊन जातात, ठीक आहे, आणि आपलं होत नाही प्लेसमेंट. त्याच्यामध्ये दोन साईड आहेत, काही मुलं खूप पॉझिटिव्हली करतात, काही मुलं निगेटिव्हली सोडून पण जातात की अरे त्याचं झालं माझं नाही झालं, असं पण होतं. मग तुम्ही कसं मोटिवेटेड ठेवलं स्वतःला?
की बाबा आपली स्वतःची तुलना कोणाशी करू नये. जर तुमचा मित्र खरंच हुशार असेल तर तुम्ही असा विचार करता की बाबा हा माझा मित्र पुढे चालला आहे, ह्याचं प्लेसमेंट झालं, तर तुम्ही आधी स्वतःकडे बघा, स्वतःच्या काही चुका आहेत का नाही, आपण कुठे कमी पडतो, आपण काय केलं पाहिजे, आपण किती अभ्यास केला पाहिजे व मित्रांकडून काय शिकले पाहिजे, चांगली संगत ठेवली पाहिजे. आपण जसे चांगल्या संगतीत वाढत जातो तसेच आपण घडत जातो. तर माझ्या अंदाजे स्वतःची तुलना इतर कुणाशी करू नये, तर स्वतः अजून कसे चांगले घडावे याच्याकडे लक्ष द्यावे.
अगदी करेक्ट.
ज्या कोणाला आय टीची career ची सुरुवात करायची असेल त्यांनी फक्त puneri pattern प्रीमियम इन्स्टिट्यूट इन्स्टिट्यूटमध्ये अवश्य ॲडमिशन घ्या.
सो आज आपल्यासोबत अक्षयचे वडील आहेत आणि त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. तर मला सांगा, कसं वाटतंय तुम्हाला आज?
आज म्हणजे एकदम आनंद झाला आहे.
चांगलं वाटतंय, म्हणजे प्लेसमेंट झालं माझ्या मुलाचं, चांगलं वाटतंय. ह्याच्या अगोदर आम्ही पुण्यात माझ्या मुलांनी एका इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन घेतलं होतं, पण तिथं आमची फसगत झाली आणि यूट्यूबवर तुमचे व्हिडिओ बघितले, मुलांनी मला दाखवले की आपल्याला puneri pattern एकदम अतिशय बेस्ट वे आहे, तिथं आपण ॲडमिशन घेऊया. मी आलो नंतर मग इथं ॲडमिशन घेतलं आणि जसं जसं त्याचा कोर्स पूर्ण होत चालला तसे तुमच्या इन्स्टिट्यूटमधले काय मुलांचे मी बघितले प्लेसमेंट झालेलं आणि मग शंभर टक्के खात्री पटली की आपल्याला ह्याच्याशिवाय काय पर्याय नाही, म्हणून मी माझ्या मुलाचं इथं ॲडमिशन कन्फर्म केलं आणि मार्ग सापडत गेला. थोडं संयम ठेवला, थोडा मुलालाही वेळ लागला प्रॅक्टिस करायला आणि एक दिवशी आजचा आनंदाचा दिवस आहे, त्याचं ॲडमिशन झालं, प्लेसमेंट झाली.
हं, हं, हं. खूप चांगली गोष्ट आहे. एका पॅरेंटला अजून काय पाहिजे? म्हणजे कसं असतं ना की अ, बरेच पॅरेंट खूप मेहनतीने पैसे जमा करतात, क्लासेसला फी भरतात आणि मग ज्या दिवशी प्लेसमेंट होते तो खूप आनंदाचा दिवस असतो. म्हणजे मला तर असं वाटतं की आमच्या टीमपेक्षा सगळ्यात मोठा दिवस आज तुमच्यासाठी आहे, कारण हे असे पॅरेंट आहेत अक्षयचे की ज्यांनी अक्षयला खूप सपोर्ट केलं.
हो हो,
म्हणजे असे मी खूप कमी अ, पालक पाहिलेत, भले पैशाने हेल्प करणारे खूप असतात, पण आपल्या मुलासोबत अ, जाणं, अ, बाहेर थांबणं interview होईपर्यंत किंवा ॲडमिशनसाठी सोबत येणं, इन्स्टिट्यूटचा फॉलोअप घेणं, टीमशी बोलणं, माझ्याशी बोलणं, ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. कारण की जोपर्यंत अ, दोन्ही साईडकडून सपोर्ट नाही तोपर्यंत आपल्या अ, मुलाचं प्लेसमेंट होत नाही. कारण की अ, जगात प्रत्येकजण परफेक्ट बनून आलेला नसतो. तर आता मला ह्याच्यामध्ये हे विचारायला आवडेल तुम्हाला की अ, बरेच असे पॅरेंट आहेत की जे मुलांना म्हणतात की तू जा क्लास कर असं, आणि तुम्ही पर्सनली येऊन अ, क्लास बघितला, सगळ्या गोष्टी बघितल्या, मग तुम्ही बाकी पालकांना काय सांगाल की त्यांनी खरंच मुलांवरती ट्रस्ट केला पाहिजे क्लासबद्दल का स्वतः जाऊन अ, भेट दिली पाहिजे?
स्वतः आलं पाहिजे पालकांनी, इन्स्टिट्यूटमध्ये येऊन भेट दिली पाहिजे.
हं, हं, हं.
कारण का आता हल्लीच्या मॉडर्न युगामध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी सगळी निघालेली आहे आणि मुलं कधी काय करतील हे काय सांगता येत नाही.
हं.
आता माझ्या मुलावरती माझा विश्वास होता तरी पण मी येत होतो, कारण आम्ही ग्रामीण भागातला आहे, आमचा ग्रामीण भाग आहे. मुलाला फर्स्ट टाइमच फक्त पुण्यात ठेवलं इथं आठ सहा आठ नऊ महिने, तर येणं गरजेचं आहे. आईवडिलांनी लक्ष शंभर टक्के द्यायला पाहिजे मुलांकडं, तरच आपल्याला समजेल की मुलगा काय करतोय ते.
दिलं पाहिजे.
नाहीतर नुसता puneri pattern मध्ये पाठवला, ते काय करतोय, जातोय का काय नाही, हे लक्ष देणं वडिलाचं नक्की काम आहे असं मला वाटतंय.
बरोबर, अगदी करेक्ट आहे. कारण की कसं असतं, शेवटी इन्व्हेस्टमेंट हा एक पार्ट झाला, पण जर पॅरेंटचा जर सपोर्ट असेल, पॉझिटिव्ह सपोर्ट आपण ज्याला म्हणतो, तर त्याच्यानंतर यश हे नक्कीच मिळतं. तर आता काका, असं खूप वेळा झालं असेल की क्लास संपला, आपल्याला अपेक्षा असते की आपल्या मुलाचं अ, काम व्हावं, त्याला जॉब मिळावा, पण कालांतराने थोडासा डिले झालं, वेट करावं लागला गोष्टींना. तर यामध्ये तुम्ही अ, कसं स्वतःला हँडल केलं किंवा तुमच्या मुलाला तुम्ही काय सांगत राहिलात?
जसं म्हणजे सांगितलं की मी मॅडम जसे सांगते ते फॉलोअप कर, ते देतील तुला शंभर टक्के प्लेसमेंट. आणि वेळ लागला म्हणजे त्याची प्रॅक्टिसही कमी होत होती, इंग्लिशवर त्याचं कमांड नव्हतं, मग ते सगळं होईपर्यंत वेळ लागला. पण संयम ठेवणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
लगेच होईल म्हणून काय सांगता येत नाही, पण होणार हे खात्री पाहिजे मनात.
बरोबर. हं, म्हणजे तुमचा
आम्हाला खात्री तशी होती म्हणून ते झालं आज.
बरोबर. म्हणजे तुम्ही स्वतःच इतके पॉझिटिव्ह होता की नाही, हे काही झालं तरी होणारच आहे, आपण थोडं प्रॅक्टिस केली पाहिजे, अशा पद्धतीने.
हा, हो, होणारच, केली पाहिजे.
मला एक बेस्ट पार्ट सांगायला आवडेल की बरेच पालक ना प्रत्येक विद्यार्थ्यासोबत वागताना, म्हणजे आत्ताच्या जमान्यात तरी असं आहे की हवं ते द्यायची सवय आहे बऱ्याच वेळा, पण ज्यावेळेस आपला विद्यार्थी अभ्यास करत नाही किंवा त्याला थोडंफार दिसतं की हा कम्फर्ट झोनमध्ये गेलाय, तर थोडंसं आपल्याला शिस्त त्याला द्यायची पण गरज असते. असे हे पालक आहे. तर ज्यावेळेस आमचं बोलणं झालं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की नाही, खरंच खूप शिस्त दिली आहे मुलाला सुद्धा, आणि त्यामुळे आज हा दिवस बघायला मिळतोय. म्हणजे मला सांगायला पण आवडेल की बऱ्याच वेळा कसं होतं की आपण मुलांना पैसे पाठवतो, रूमचे असेल, मेसचे असेल, खूप गोष्टी असतील, आणि आपण हे अझ्युम करतो की अरे होऊन जाईल, आज ना उद्या होऊन जाईल, पण ते खरंच काय चाललंय हे स्वतः येऊन इन्स्टिट्यूटला बघत होते. हा मला खूप बेस्ट पार्ट वाटला आणि प्रत्येक पालकांनी ते करावं. म्हणजे आज जे आपुलकीचा हात जो आम्ही देतोय त्यासाठी तुमचा आमच्यावर विश्वास असला पाहिजे, पहिली गोष्ट.
हो,
कारण जर तुमचा आमच्यावर विश्वास आहे तर ऑब्व्हियसली याच्यामुळे आपल्या मुलांना जॉब्स हे नक्की मिळणार आहेत. सो ह्या फॉलोअप गरजेचा आहे की विचारलं गेलं पाहिजे. बरेच पालक आता खूप सतर्क झालेत, सजग झालेत, आम्हाला विचारतात आणि आम्हाला खूप आवडतात त्या गोष्टी की यायला पाहिजे, विचारायला पाहिजे. का कारण अशाच फॅमिलीज खूप चांगल्या स्टेजला आहे. कारण काही महिन्यांचा टाइम असतो क्लास नंतर जॉब, तेवढा आपण जर स्ट्रॉंग फॉलोअपमध्ये राहिलं की ती गोष्ट पुढे निघून जाते. आणि एकदा चांगला जॉब मिळाल्यानंतर त्या मुलाला त्याची जर्नी माहिती आहे की पुढे कसं जायचं. तर आज तुम्ही बाकी जे आपले महाराष्ट्रातले जे पालक आहेत, जे आपल्याला आज बघतात आहेत, या सगळ्यांना तुमचा काय संदेश असेल?
आपल्या मुलावरती लक्ष ठेवावं त्यांनी, काय करतोय हे जाणलं पाहिजे, म्हणजे येऊन बघितलं पाहिजे त्यांनी इन्स्टिट्यूटमध्ये. फक्त पैसे दिले, फी त्यांची काय ॲडमिशनची असेल ती पे केली म्हणून जबाबदारी आपली संपली असं समजू नये. आपला मुलगा काय करतोय हे येऊन बघितलं पाहिजे इथं पालकांनी, प्रत्येक पालकांनी बघितलं पाहिजे येऊन.
बरोबर, खूप बघितलं पाहिजे. आणि त्यांचे फीज I think तुम्ही पे करायला पण यायचे बऱ्या बऱ्यापैकी.
हो हो,
हा पण एक वे आहे की या वेनी पण आपण येऊ शकतो, अटॅच होऊ शकतो, ही पण फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर बऱ्याच वेळा असं होतं की काही ठिकाणी एवढं हायफाय कल्चर असतं की आपण ना आपले प्रॉब्लेमही सांगू शकत नाही. पण जेव्हा जेव्हा असं वाटलं की नाही बाबा आपण बोलू शकतो, तर त्या गोष्टींसाठी मोकळीक होते की नाही चला आपण चर्चा करूयात, जर प्रॉब्लेम्स आहेत तर आपण ते बसून बोलूयात.
तर ह्या गोष्टी खूप वेळा घडल्या की नाही चला आता आपण थोडंसं डिस्कशन करू, याच्यावरून काहीतरी मार्ग काढू. प्रत्येक वेळेस चर्चा झालं, त्याच्यावरून मार्ग निघाला, तर आज हा दिवस आलाय. तर माझ्या प्रत्येक पालकाला तेच एक विनंती असेल की जर तुम्हाला खरंच तुमच्या मुलासाठी किंवा मुलीसाठी I टीमध्ये जर जॉब बघायचा असेल तर थोडंसं आपल्याला इन्स्टिट्यूटसोबत चांगलं बॉन्डिंग ठेवायला लागेल, तुम्हाला इन्स्टिट्यूटला यावं लागेल. थोडंसं चांगलं आपण जर एफर्ट टाकले तर कदाचित सहा ते आठ महिन्यांमध्ये चांगला आपल्याला एखादा जॉब चांगल्या कंपनीत मिळू शकतो.
मिळू शकतो. बोलायचं म्हणजे काय की पुणेरी पॅटर्नमध्ये ॲडमिशन माझ्या मुलाला ज्यावेळेस घेतलं, ॲडमिशन घेतल्यानंतर त्यावेळेस माझ्याकडे पैसे नव्हते. मी दुसऱ्याकडून घेतले पैसे, उसने व्याजाने पैसे घेऊन मुलाला ॲडमिशन घेतलं. पण मॅमनी मॅमला मी स्पष्ट सांगितले की मी असं पैसे भरू शकत नाही एकदम सगळे पैसे, जे कोर्सची फी आहे ती एकदम भरू शकत नाही. आणि माझ्या वडिलाचा ॲक्सिडेंट झाला होता त्यावेळेस माझी एकदम आर्थिक बाजू कमकुवत झाली होती. इतकंच सांगू शकतो मी, बाकी काय म्हणजे मला सहकार्य झाले पुणेरी पॅटर्नकडून माझ्या कुटुंबाला पूर्ण.
Thank you so much. नाही, खूप चांगली गोष्ट आहे. आमचा हाच प्रयत्न आहे की इथून पुढच्याही येणाऱ्या प्रत्येक म्हणजे जे काही कालावधी असेल तर त्याच्यामध्ये प्रत्येक आपल्या मराठी कुटुंबाला म्हणा किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना I टीमध्ये जेवढं जास्त यश मिळवून देता येईल तेवढं जास्त यश मिळवून द्यायचा आम्ही आता थोडासा एक बनवलेला आहे प्लॅन आणि आम्ही त्या गोष्टीसाठी खूप चांगली टीम बनवली आहे. देवाच्या कृपेने तुमच्या सदा आशीर्वादाने आम्ही अजून ऑफिस एक्सपांड केलं आहे आणि पोरांना आपल्या छानपैकी क्लासरूममध्ये बसून अभ्यास करता येईल अशी व्यवस्था पण आम्ही केली आहे. चालेल. सो आज खूप छान वाटतंय की तुमच्या मुलाला आज I टीमध्ये जॉब मिळालाय आणि खूप चांगला दिवस आहे आजचा. तर आमच्या सगळ्या टीमच्या वतीने तुमचं पुन्हा एकदा खूप हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.